तर आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की आपल्या दुधामध्ये काय मिसळलेलं आहे, घरी बसल्या बसल्या तुम्ही पण तपासू शकता.
सर, पण हे तपासायचं कसं की शुद्ध आहे का अशुद्ध आहे?
तर सगळ्यात पहिले याच्यामध्ये काय मिसळलं असू शकतं? पाणी. कशासाठी? दुधाची व्हॅल्यूम वाढवण्यासाठी.
व्हॅल्यूम
त्यानंतर मिसळल्या जाऊ शकतं हे व्हाईट पावडर, म्हणजे मैदा, गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, कशासाठी? त्याला घट्ट बनवण्यासाठी. आणि दुसरं वापरलं जाते शॅम्पू आणि ऑइल, याला सिंथेटिक मिल्क तयार करतात. चला तर सगळ्यात पहिले आपल्याला पाहायची पाण्याची टेस्ट, म्हणजे पाणी किती आहे. तुम्हाला दोन तीन थेंब असं प्लेटवर घ्यायचंय, प्लेट तर तुमच्या घरी आहे, आणि असे सावकाश पद्धतीनं पाहायचंय काही व्हाईट लाइनिंग्स तयार होतात का. आणि थोड्या वेळाच्या नंतर तुम्हाला समजेल की नेमकं व्हाईट जर थिक अशी लेअर तयार झाली तर दूध चांगलं आहे, आणि जर जितकी पतली तयार झाली तेवढ्या दुधामध्ये तुमचं पाणी आहे. त्यानंतर आपण पाहणार आहे की आपल्या दुधामध्ये घट्ट बनवण्यासाठी काही मैदा वगैरे वापरलेला आहे का. हे बघा, मैदा वापरलेला आहे, मी मिक्स करतो. याच्यामध्ये थोडं अजून पाणी पण मिक्स होतं, माहिती आहे का तुम्हाला? पाणी मिक्स केलं की बघा दुधाची क्वांटिटी वाढलेली आहे. हे आपल्याला सिंपल पाहून तर कळणार नाही, वासावून पण कळणार नाही. मग काय करायचं, त्यासाठी स्पेशल आहे टिंचर आयोडीन. बघा हे तुम्ही कुठे वापरता? अँटीसेप्टिक म्हणून. ज्यावेळेस जखम झाली की तुम्हाला शाळेमध्ये सुद्धा तुमच्या वापरलेलं आहे जखम बरी होण्यासाठी. तर हे तुम्हाला जवळच्या कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये भेटून जाईल. तुम्हाला काय करायचं, दोन तीन ड्रॉप ड्रॉपमध्ये घ्यायचे आणि टाकायचे कशामध्ये, आपल्या दुधामध्ये. नेमकं काय घडतं ते तुम्हाला पाहायचंय. रंग कसा झाला मला सांगा एकदा. तुम्ही सुद्धा पाहू शकता दुधाचा रंग कसा झाला, एक निळ्या रंगाचा आणि काळ्या रंगाचं बनलेलं आहे. याचा अर्थ ह्याच्यामध्ये मैदा किंवा पांढरं कोणतं तरी व्हाईट पावडर मिसळलेलं आहे. हे लहान मुलांसाठी खूप हानिकारक आहे, डायजेशन सिस्टीम मध्ये प्रॉब्लेम होतं. लहान मुलांना हे दूध तर बिलकुल देऊ नका. आणि तेच टिंचर आयोडीन जर आपण चांगल्या दुधामध्ये टाकलं तर दुधाचा कलर तुम्ही पाहू शकता, कलरमध्ये काही बदल झालेला नाही, थोडासा पिवळट तो दिसू शकतो. हा सिंपल फरक आहे स्टार्च तपासण्याचा. त्याच्यानंतर असतं पहा सिंथेटिक मिल्क म्हणजे काय, कृत्रिमरित्या बनवलेलं दूध, त्याच्यामध्ये तेल आणि शॅम्पू वापरतात. तर हे शॅम्पू मिक्स करून बघा असं दूध बनवलेलं असतं. हे आपल्याला काही समजणार नाही, पण हे जर तुम्ही गरम केलं तर त्याचा पिवळा कलर बनतो. ही एक गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला सिंपल काय करायचंय, ते तेल एका चांगल्या कंटेनरमध्ये घ्यायचंय आणि खूप सारं हलवायचंय त्याला. हलवल्याच्या नंतर तुम्हाला कृत्रिम फेस झालेला दिसेल असा शॅम्पू सारखा. तर हे आहे सिंथेटिक मिल्क, शरीरासाठी अत्यंत हानिकारक ही गोष्ट आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेले तुमच्या दुधामध्ये काय काय असू शकतं. हा व्हिडिओ फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका, त्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवा की ज्याचे लेकरं हे दूध पित आहे. बाकी तुम्ही समजदार आहात. जय हिंद, जय महाराष्ट्र.